कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
दोडामार्ग तालुका पत्रकार समितीचा पत्रकार पुरस्कार वितरण सोहळा बुधवारी पार पडला. यावेळी दैनिक कोकणसाद आणि कोकणसाद लाईव्हचे दोडामार्ग प्रतिनिधी लव परब यांचा उदयोन्मुख पत्रकार पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांच्या हस्ते गौरविण्यात आलं. दोडामार्ग तालुका पत्रकार समितीचा पुरस्कार वितरण सोहळा बुधवारी निसर्ग फार्ममध्ये पार पडला. दीपप्रज्वलन करून छत्रपती शिवाजी महाराज, आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. दैनिक कोकणसाद आणि कोकणसाद लाईव्हचे दोडामार्ग प्रतिनिधी लव परब यांसह शंकर जाधव यांना उदयोन्मुख पत्रकार पुरस्कार, पत्रकार रत्नदीप गवस, प्रभाकर धुरी यांना उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार देण्यात आला. सार्वजनिक बांधकाम उपविभागाचे उपअभियंता अनिल बडे, उद्योजक तथा गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर दत्ताराम उर्फ बाबा टोपले, उद्योजक सिद्धेश भोसले यांनी त्यांच्या क्षेत्रात केलेल्या विशेष कार्याबद्दल त्यांनाही सन्मानित करण्यात आलं. दैनिक कोकणसादचे संपादक दोडामार्ग पत्रकार समितीचे अध्यक्ष संदीप देसाई यांचाही गौरव करण्यात आला. यावेळी जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष उमेश तोरसकर, जिल्हा माहिती अधिकारी मुकुंद चिलवंत, नगराध्यक्ष चेतन चव्हाण, उद्योजक तथा सामाजिक कार्यकर्ते विवेकानंद नाईक, भाजप जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र म्हापसेकर, शिंदे शिवसेना सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ संपर्क प्रमुख प्रेमानंद देसाई, तालुका प्रमुख गणेश प्रसाद गवस, ठाकरे शिवसेना जिल्हा प्रमुख बाबूराव धुरी, तालुका पत्रकार समितीचे अध्यक्ष संदीप देसाई, मुख्याधिकारी संकेत गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक आशिष भगत, प्रकाश गवस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट उपजिल्हाध्यक्ष संदीप गवस, काँग्रेस तालुकाध्यक्ष वासुदेव नाईक, भाजपा तालुकाध्यक्ष दीपक गवस, ठाकरे शिवसेना तालुका प्रमुख संजय गवस, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट तालुकाध्यक्ष सत्यवान गवस, पत्रकार पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन तेजस देसाई, प्रास्ताविक अध्यक्ष संदीप देसाई आणि आभार सचिव गणपत डांगे यांनी मानले.
मान्यवर माझे सगळे सहकारी पत्रकार मित्र, अतिशय कौटुंबिक हा सोहळा करत असताना अतिशय आनंद होतोय. खरं तर गेल्या 2 वर्षाच्या या ठिकाणी आम्ही पत्रकार पुरस्कार वितरण सोहळा करतोय, कारण गेल्या 3 वर्षांमध्ये 2 कार्यक्रम घेण्याचा योगायोग आला. हा कार्यक्रम खरं म्हणजे आपल्याला जानेवारीमध्ये करायचा होता, पण आमचे एक पत्रकार मित्र सावंतवाडीचे यांचं जानेवारीमध्ये क्रिकेट खेळत असताना दुःखद निधन झालं आणि हा कार्यक्रम त्यावेळी प्रलंबित राहिला. आणि आज अतिशय कौटुंबिक सोहळ्यामध्ये हा कार्यक्रम करत असताना खरं तर आनंद होतो. आणि या सोहळ्यासाठी अगदी आम्ही शॉर्ट पिरियडमध्ये दळवी साहेबांना विनंती केली, त्याचबरोबर सगळ्या मान्यवरांना विनंती केली आणि मान्यवरांनी वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिले आणि हा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी साजरा होतो. मी सर्व मान्यवरांचं या ठिकाणी मनापासून पत्रकार समितीच्या वतीने स्वागत करतो. सर्व जे
समाजातील सर्व हितचिंतक मित्र हो, खरं तर पत्रकारांचा कार्यक्रम म्हटला की तो चुकवायचा नसतो, कारण कोणाला कुठं नेऊन ठेवायची ही ताकद पत्रकारितेमध्ये असते. पण मला असं वाटतं की दोडामार्ग तालुक्यातले पत्रकार त्याला अपवादात्मक आहे, कारण सर्वात जास्त पत्रकार आणि लेखणीकार हे माझ्या दोडामार्ग तालुक्यामध्ये आहे, त्याचा मला अभिमान आहे. इथली सर्व जी भौगोलिक परिस्थिती आहे त्याच्यातूनच खऱ्या अर्थानं इथल्या पत्रकारितेचा जन्म झाला, माझ्या पत्रकारांचा जन्म झाला असं मला वाटतं. खरं तर अत्यंत छोटा जरी तालुका असला तर अनेक समस्यांनी हा वेढलेला तालुका असल्यामुळे त्याचं चित्रण, त्याची जी भाषा आहे, त्याचा जो आत्मा आहे तो सत्तेपर्यंत पोहोचवण्यासाठी, राजसत्तेपर्यंत पोहोचवण्यासाठी, जनतेला जागृत करण्यासाठी, प्रशासनाला जागृत करण्यासाठी माझे सर्व पत्रकार बंधू या ठिकाणी काम करत आहेत. मनापासून त्यांचं मी कौतुक करतो. आपलं कार्य असंच चालू राहो आणि खऱ्या अर्थानं वर्षभर.
भारताचे पहिले पंतप्रधान पंडित नेहरू जेव्हा पत्रकारांच्या समोर बोलायला उभे राहिले त्यावेळी त्यांनी सांगितलं, आम्ही राजकारणात इतके व्यग्र असतो, व्यस्त असतो की आम्हाला आमचं काय चुकतं टीका हे बघायला आम्हाला वेळ नसतो आणि आमचं काय चुकतं हे दाखवण्याची जबाबदारी पत्रकारांची आहे. आणि त्यामुळे तो चौथा खांब अगदी मजबूत राहील आणि लोकशाही मजबूत राहील. आमच्या दोडामार्ग तालुक्यात ज्यांनी ज्यांनी पत्रकारिता केली त्या त्यांना जे पुरस्कार आज मिळाले, याच्यापूर्वी मिळाले आहे, त्या सर्वांचं एकदा कौतुक करतो. पत्रकारिता ही निर्भीड असावी.
विधानसभा प्रक्रियेमध्ये ज्यावेळी जिल्ह्याची तुलना करतो, जिल्ह्यातील इतर तालुक्याची तुलना करतो, त्यावेळी दोडामार्ग तालुक्याची या ठिकाणी थोडासा मागे आहे आणि त्याची चालना देण्याचं काम यासाठी जसे 1 2 स्तंभ 4 स्तंभ आहेत, त्या 4 स्तंभांनी करायचे आहे, त्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि ही जबाबदारी करत असताना इथलं नेतृत्व आहे, हे नेतृत्व सुद्धा या ठिकाणी आपण काम करावं अशी या ठिकाणी मी विनंती करतो.
पत्रकार वर्षभर जे जे आपले उपक्रम राबवतात त्यांचं कुठंतरी अशा कार्यक्रमामध्ये जर एकत्र आणून जर त्यांचे चांगले जर जे काही लेख असतील ते दाखवण्याचा प्रयत्न केला तर निश्चित पद्धतीने त्यांच्या कार्याची वाहवा चांगल्या पद्धतीने हो आणि असा प्रयत्न आपण करावा अशा प्रकारचा आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो. आणि
भले तो कोणी असू दे, मग राजकीय क्षेत्रातला असू दे, सामाजिक क्षेत्रातला असू दे की अजून क्षेत्रातला असू दे, त्याचं आपल्या बातमीमुळे की आपण टाकलं, आपण पत्रकार म्हणून काम करतो, तुमच्याकडे चौथा स्तंभ म्हणून लोक बघतात, लक्षात घ्या. तर माझं म्हणणं आहे की आपण टाकलेल्या बातमीने एखाद्याचं चारित्र्य हनन होणार नाही किंवा एखादा राजकीय क्षेत्रात असणाऱ्या माणसाचं सुद्धा नुकसान होणार नाही, ज्याची कारकीर्दही चांगली आहे किंवा वाईट असू दे, जी त्याचं नुकसान होणार नाही याची काळजी प्रत्येक पत्रकाराने घ्यावी, एवढंच मला एक बंधुत्वाचा सल्ला द्यावा असं वाटतो.
एलिमेंटचा पेशंट, एखादी विधवा स्त्री, एखादी कोणाची घर पडलेलं असेल, एखादं काहीतरी दुर्दैवाने काहीतरी वातावरण, तर ती लेखणी जी आहे ती लेखणी पत्रकारांची, दोडामार्गच्या पत्रकारांची पहिली चालते आणि समाजापर्यंत तो हा विषय येतो. आणि हा विषय आल्यानंतर आमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्यांना कळून मग आम्ही जागा होऊन त्या अकाउंटवर घालतो. पण मूळ जर कोण जर असेल तर दोडामार्ग पत्रकार संघ हे त्याचं मूळ कारण आहे. कारण जोपर्यंत ते पत्रकार आपले लेखणीतून व्यक्त होत नाही तोपर्यंत आम्हा लोकांना कळत नाही कुठं काय प्रॉब्लेम आहे.
चांगल्याशा एका जे आपले प्रशासकीय अधिकारी आहेत त्यांचा त्यांनी सत्कार केला. प्रशासन, शासन आणि तिसरं पत्रकार आणि आपले न्यायमूर्ती, या पत्रकारांच्या या ज्या आपण करतोय, शासन आणि जे प्रशासन जे काय करताय, जे करत असताना जर चुकलं तर हे न्यायमूर्ती असतात. न्यायमूर्ती मला जे माझ्या माहितीप्रमाणे तरी पत्रकारितेच्यावरच जरा काहीतरी वाचन करून काही तर न्यायचा एक समावेश करून न्याय देतो.
प्रामाणिकपणे मानेन, कारण सोशल मीडियावर येणारी सगळी बातमी खरी आहे, खोटी आहे की त्याच्यातली बाजू सत्य आहे की असत्य आहे हे तपासणारी यंत्रणा नाही. सोशल मीडियावर जे तुम्ही देताय त्याचे पडसाद हे तुम्हालाच भोगावे लागतात, आम्हाला नाही. कारण पत्रकार हा त्याच्यातला एक मध्यबिंदू असतो. आपण ती कृती करतो, करायला लावतो आणि त्याचे पडसाद ज्यावेळी उमटतात त्याचे पडसाद सुद्धा आपल्यालाच भोगावे लागतात. प्रिंट मीडियाचं तसं नाही आहे. Print media, electronic media आणि सोशल मीडिया हे तीन भाग आहेत पत्रकारितेतले. सर्व राजकीय लोकांनी समजून घेतले पाहिजे की इलेक्ट्रॉनिक मीडियाला मान्यता आहे, जे सॅटेलाइट चॅनेल आहे ते मान्यता प्राप्त आहेत, केंद्र सरकारने मान्यता दिलेली आहे. तसंच वृत्तपत्र हे सुद्धा केंद्र सरकारच्या मान्यतेने आलेलं वृत्तपत्र आहे. त्याला काही नियम आहेत, त्याला अटी आहेत, त्या बंधनातून त्यांना काम करावं लागतं. सोशल मीडिया ह्या ज्याच्या हाती मोबाईल आहे तो पत्रकार, ही संस्कृती काळानुरूप वाढेलही, कदाचित सरकार त्याला मान्यता देईलही, पण त्या पत्रकारितेवर आपण किती अवलंबून राहावं हा ज्याने त्याने विचार केला पाहिजे असं मला वाटतं.
आपली जनता या तालुक्यातली म्हणा किंवा या तिन्ही तालुक्यातली जनता ही थोडी वेगळ्या दिशेने विचार करणारी जनता आहे आणि म्हणून निश्चितपणे या तालुक्याला प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे, मान सन्मान मिळाला पाहिजे. काही इतिहास काळामध्ये आपण मागे वळून बघितलं तर सुरेशभाईंसारखं नेतृत्व की ज्याने या दोडामार्गचं नाव या जिल्ह्यामध्ये पुढे घेऊन गेले, त्याला एक वेगळी ओळख निर्माण करून दिली. परंतु त्या पुढच्या काळामध्ये आता पुन्हा एकदा ते प्रवाह आपल्या सगळ्यांना पुढे घेऊन गेला पाहिजे आणि त्यासाठी तुम्हाला जी मदत लागेल ती निश्चितपणे करायची माझी या निमित्ताने सहकार्याची भूमिका राहील, हे सुद्धा आपल्याला निश्चितपणे नमूद करून द्यायचं. प्रश्न राहिला की आपण लोकप्रतिनिधी असलो तरच विकासाची दिशा निवडू शकतो का, तर त्याचं माझ्या बाबतीमधलं उत्तर असं आहे की ते निश्चितपणे नाही. आपल्याकडे ज्या ज्या संधी प्राप्त होतात, मग तो पत्रकार म्हणून माझ्या हातात लेखणी असेल, मी एक छोट्याशा गावचा सरपंच म्हणून काम करत असेल तर माझ्या हातामधल्या सहीचा अधिकार असेल किंवा त्या ठिकाणी मी एखादा अधिकारी म्हणून काम करत असताना त्या ठिकाणचा असलेला अधिकार असेल आणि याच्याच बरोबर सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना मी एक समाजसेवक म्हणून काम करताना माझे जे कर्तव्य आहे याचं जर मी योग्य पद्धतीने पालन केलं तर निश्चितपणे मला असं वाटतं दुसऱ्या कोणावर विसंबून न राहता आपण एकत्र येऊन विकासाची गंगा आपल्या भागामध्ये आणू शकतो. दोडामार्ग तालुक्याला जे भवितव्य आहे ते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.